विधानसभेतील भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड मिरचे जल्लोष फटाक्यांची आतषबाजी महाराष्ट्र विधानसभेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्वाधिक जागा या एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली जिंकल्या आहेत त्यामुळे विधानसभेतील भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्यानंतर मिरजेत सुरेश यांच्या संपर्क कार्यालयासमोर पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याकडून जल्लोष करण्यात आला मिरजेत फटाक्यांची आतिषबाजी करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी मोहन वाटवे पांढरंग कोरे चैतन्य भोकरे अनिल रसाळ महेश धायरे महेश फोंडे अभिजित गौराजे अनिरुद्ध ओतारी विठ्ठलता खोत ईश्वर जनवाडे संभाजी मगदूम प्रकाश जाधव श्रीकांत महाजन भैया खाडिलकर आकाश पाटील नाना कांबळे राहुल कुरळे श्याम भंडारे अमित कांबळे रमेश मेंढे संदीप कबाडे सुमेत ठाणेदार मनीषा देशपांडे हे उपस्थित होते नुकत्याच झालेल्या राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीनं घवघवीत असे नेत्रदीपक कामगिरी करून राज्यात सत्ता मिळवलेली आहे मान्य देवेंद्रजी फडणवीस मान्य एकनाथजी शिंदे आणि मान्य अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं ने, हे यश आहे आणि आज महायुतीतल्या भारतीय जनता पार्टी जो सर्वात मोठा पक्ष आहे एकशे तेहतीस जागा भारतीय जनता पार्टीने या राज्यात आपल्या मिळवल्या आहेत त्या भारतीय जनता पक्षाच्या गटनेतेपदी सर्वांचे लाडके नेते आणि या राज्यातल्या यशाचे मुख्य सूत्रधार मान्य देवेंद्रजी फडणवीस यांची आज निवड झाली आहे हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांसाठी एक आनंदाचा क्षण आहे आता उद्या दिनांक पाच रोजी मुंबईमध्ये महायुती सरकारचा शपथविधी होणार असून त्या ठिकाणी नक्कीच देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेतील आणि आपल्या राज्याला आणखी विकासाच्या दृष्टीने पुढे येऊन एक चांगल्या प्रगतीपथावर देतील याची आम्हा सर्वांना महायुतीतल्या सर्व घटक पक्षांना खात्री आहे महायुतीतले सर्व घटक पक्ष योग्य प्रकारे साथ देणार आहेत आणि पाच गोरगरिबांच्या कल्याणासाठी कल्याणासाठी हे सरकार काम करणार आहे याची आम्ही ग्वाही देतो महानकर करू साठी आधी माने ताज्या बातम्यांसाठी महान करीला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा